ऐका ना सरकार, चला ना, चला ना गडी.
मग आम्ही काय गोट्या केलं होतं?
याला
याला सांगून ठेव बघ.
हो हो, ह्याकण्या वासाडा. हा नसतं बघताय कुठं ना बोलताय कुठं. मेल्याने जर गोटी केलास ना तर नेम जायचा कुठल्या व्हालात ना तो पण नाही समजणार.
आई पण आले आज कार्यक्रम बघायला. आई कसं वाटतंय? नमस्कार मंडळीनो, माझं नाव nikhil sakpal. तर पुन्हा एकदा आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मागं बघता पोस्टर आहे आपला क्रांती. सो आज पुन्हा एकदा प्रयोग लागला आहे. काल पण होता, काल होता कुठे होता, बोरिवलीला होता, प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृहाला.
बोरिवलीला.
आणि आज पुन्हा एकदा आमचा फेमस नाट्यगृह तो म्हणजे विले पार्लेला आहे. आणि तुम्ही बघताय ना पोस्टर, आता वाजले दुपारचे 3:30 आणि आम्ही आलो लवकर आहे. रात्री 8:30चा शो, पण सगळं आयोजक वगैरे आम्ही असं आहेत म्हणून आलेला आहे. इकडे कोकणी निखिल आणि कलारंग प्रोडक्शन आयोजित क्रांती कानसे ग्रुपचा हा नमन. आणि लवकरच त्याची आता बुकिंग चालूच आहे काउंटरला. काउंटर पण 5 वाजता ओपन होईल आणि आम्ही जाऊ आतमध्ये.
परत एक आपल्याला ठाण्यामध्ये शो पाहायला मिळणार आहे.
होय, सो सेंट्रल लाईनवाले पब्लिक आहेत ना, खूप रिक्वायर करत होते आणि हार्बर लाईनवरले आता सेंट्रल लाईनला लावलेला आहे.
त्याची त्याची पण
सो दिवावाला पब्लिक, टिटवाळावाला पब्लिक, अंबरनाथवाला पब्लिक, ठाणावाला पब्लिक किंवा घाटकोपरवाला पब्लिक, तुम्ही 7 फेब्रुवारीला कुठे?
ठाणे ठाणे नगरीत आपला शो लागलाय तर
येस, त्याचा ॲड्रेस मी इथे तुम्हाला देतो आहे.
आणि लवकरच तिकीट बुकिंग त्याची पण सुरू होईल, तर पटापट बुकिंग करून टाका एकदम.
तर येस, गडकरी रंगायतन नाट्यगृह, गडकरी रंगायतन नाट्यगृह आहे, तिथे आपला शो असणार आहे 7 फेब्रुवारीला. सो तिथे सुद्धा ठाणेकर बरेच जण बोलवते ठाण्यात लावा, तर तिकडे सुद्धा प्रयोग लावलेला आहे. सो ही आपली कोकणची लोककला बघायला तुम्ही नक्की या. आणि आता आजच्या ब्लॉगला सुरुवात झाली.
कला रंगाच्या टी शर्ट छापलेले आहेत. राधा ही तू आहेस? नाही, असं वळखत नाही. आणि आमचे कलारंग टीमचे सगळे सदस्य,
चला बाय बाय, टाटा, भेटू.
सगळे काळे काळे, सगळ्यांना टी शर्ट द्यायची आता.
इकडे नाही, असं ये, असं गोल.
आमच्या ग्रुप मधला एकाचा बर्थडे होता, म्हणजे हा बघा ह्याचाच बर्थडे होता. हा. मी काय, मी कोकणी जितू, कोकण्याचा बर्थडे आहे.
याची पण चॅनल आहे, मी कोकणी जितू.
ए चल, मेकअप करायचा आहे, काप लवकर. हॅपी
Happy
तर मित्रांनो, प्रयोग चालू व्हायला फक्त 1 तास उरलाय. जाऊन तयारी करायची आहे, मेकअप करायचा आहे. तर मी निघतोय आतमध्ये, बॅक स्टेजला जातोय, ड्रेसिंग रूमला. पहिला मेकअप करतो. आपला रंगमंच नेपथ्य लावतायत सध्या.
Check check hello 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 check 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 hello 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 check check hello check check.
रंगमंच आता भरेल. बिना मेकअपची राधा आता मेकअप बघा कशी कराल ती. इकडे इकडे आता हिचा मी मेकअप करतो.
इकडे इकडे या.
हिची रंगरंगोटी करा.
आम्ही आलोय मेकअप करायला.
माझा धोतर शिवलाय, धन्यवाद. काल नाडी नाही सुटली.
होय ना?
हो.
होय ना? निखिल रे, कोकणी निखिल.
आज वेशभूषा अशी आहे, म्हणजे रंगरंगोटी केली की सांगू आम्ही कशी आहे ती.
मीच बोललो का त्याला, मीच बोललो का त्याला, ऐकला नाही मला.
होय, बघायला घरचे आलेत. मम्मी पप्पा कुठे? बाय पण आले बघायला. घाबरला, घाबरू नको. म्याव. हे माडे आई पण आले आज कार्यक्रम बघायला. आई कसं वाटतंय? म्हातारपणी जा मला
Hello hello ठीक ठीक हॅलो ठीक.
मित्रांनो, आता आपल्या सोबत आहेत या नमनाचे लेखक दिग्दर्शक संदीप कानसे सर आणि खूप नावाजलेलं नाव आहे नमन क्षेत्रातलं. हा मला वाटतं 175वा प्रयोग आहे ना?
177.
177वा प्रयोग आहे. तर हे तुमच्या संकल्पनेतून आजचं हे नमन आहे, तर काय सांगाल याच्याबद्दल?
गेली 25 वर्ष साई सदा कलामंच कानसे ग्रुप चालू आहे. अनेक वगनाट्य ऐतिहासिक सामाजिक भाष्य करणारे आम्ही रंगभूमीवर आणले. आजचं नमन असं आहे की आम्हाला एक व्हिडिओ शूटिंगसाठी एक जागा हवी होती, म्हणून खास आम्ही आजचा प्रयोग आयोजित केलेला आहे.
हां हां,
आणि हे नमन पारंपरिकता आहे, ती जास्त सोडून बाहेर जाता येत नाही.
बरोबर.
म्हणजे आजच्या समाजाला जे हवं तेवढं द्यायला हवं, अतिरेक करू शकत नाही.
हं,
दुसरी गोष्ट, ते क्रांती म्हणून जे वगनाट्य आम्ही करतोय त्या वगनाट्यामध्ये समाज प्रबोधन आहे.
हां,
त्या समाजात आपल्या काय चाललंय, आपण कलाकारांचा आवाज उठवण्याचा लोकांपर्यंत कसं पोहोचेल, मोबाईलचं म्हणा, अन्य कुठल्या गोष्टी म्हणा, आज प्रेम प्रकरणामध्ये मुली आमच्या क्षणात फसतायत, आयुष्य उद्ध्वस्त होत आहे.
हं, हं,
तर अशा शिक्षणाची आज व्यथा आहे आपल्या देशाची, बरोबर ना. आज राजकारणी आपला कसा उपयोग करतायत म्हणजे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, आज खायची वांदी आहेत, कारण रोजगारी नाही आपल्याकडे.
हां.
या सगळ्याचं भाष्य करणार आहे. हे आजचं नमन असं आहे. या वर्षीचं वगनाट्याचं नाव क्रांती आहे, काहीतरी लोकांनी वेगळं द्यायचं म्हणून आज आम्ही क्रांती हे वगनाट्य घेतलं आहे. आणि जवळजवळ आम्ही यापूर्वी 75 कलाकार यूज केले, म्हणजे वापरले होते. ह्या वर्षी आम्ही थोडे कमी केलेत, कारण कसं आहे लोकांच्या नोकरीमुळे जमत नाही. ह्याच वर्षी आमच्याकडे 50चाच ग्रुप आहे, दरवर्षी 75 असतात ऐतिहासिक.
मी तेच म्हणणार होतो सर, कारण नमन म्हटलं की कलामंचाचा संच खूप मोठा असतो, सगळ्यांना मॅनेज करणं जमत नाही. आणि थोडक्यात तुम्ही आता सारांश सांगितलेला आहे की काय प्रकारचं बघायला मिळणार आहे. पण तुम्ही नवनवीन प्रयोग करत असता नमन क्षेत्रात.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या कलामंचाची खासियत आहे कानसे ग्रुपची की स्वयंभू आहे. कोणतंही लाईट, साऊंड, कपडेपट, नेपथ्य, रंगभूषा, एकही माणूस तुम्हाला ह्या ग्रुपच्या बाहेरचा भेटणार नाही.
हां. मी तेच म्हणणार होतो की नमन क्षेत्रात काम करणारा एखादा कलाकार असतो, त्याला नेहमीच वाटत असतो की मला कानसे ग्रुप सोबत काम करायला भेटावं एकदा तरी, कारण का ते नावाजलेलं असल्यामुळे जसं भारी वाटतं ते की प्रत्येक कलाकाराची इच्छा असतं. आज तुमच्या कलामंचात आपला reel star Konkani YouTube star Nikhil आहे. तुम्ही पहिल्यांदा मला वाटतं त्याच्यासोबत काम करताय, काय एक्सपिरियन्स आहे तुमचा पण आणि त्याचा पण, तुम्ही थोडक्यात सांगाल का?
बघा, निखिल गुणी कलावंत आहे पहिली गोष्ट.
हां
दुसरी गोष्ट, त्यांना रील स्टारमध्ये आपलं नाव बनवलेलं आहे, हे सर्वसामान्य लोकांना माहिती आहे.
हां हां
परंतु ह्या स्टेजवर त्यानं परफॉर्मन्स करताना त्याला अजून काही गोष्टी आहेत त्याच्याकडे, ते बाहेर येण्यासाठी त्याला व्यासपीठ पाहिजे आहे त्याच्याकडे भरपूर, परंतु त्याच्याकडे वेळ मर्यादा पाहिजे, कारण एक पहिल्या एंट्रीमध्ये सगळं होऊ शकत नाही.
हां बरोबर
पण खूप चांगला मुलगा आहे, पण या क्षेत्रात जर टिकला तर तो एक दिवशी नक्की सिरियलपर्यंत पोहोचेल, हे माझी नक्की खात्री आहे.
बरोबर.
कारण कलावंत हा पुढे जाण्यासाठी हा मुंबईचा रंगमंच महत्त्वाचा आहे.
हां
निखिलकडे ती कॅपॅसिटी आहे पुढे जायची, परंतु तो ह्या व्यासपीठावर जर राहिला जास्त दिवस तर नक्की एक दिवस तुम्हाला सिरियलमध्ये रसिकांना बघायला मिळेल, त्याच्या चाहत्यांना.
हां.
हे माझा शब्द आहे, कारण कलावंत आहे तो.
सर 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 हे एक एक कलाकारच हे दाद देऊ शकतो, कारण का तुम्हाला त्याची खऱ्या अर्थाने जाणीव आहे आणि आम्ही एवढे वर्ष बघतोय तुमचं काम, पण आज खरंच बरं वाटतंय. आज आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही लोकांसमोर येणार आहात, खरंच खूप छान वाटलं. आणि असेच वेगवेगळे प्रयोग येऊ दे तुमच्याकडे, वेगवेगळ्या कलाकृती घडवत आहेत. आज गडबडीचा दिवस आहे, थोडासा तुमचा वेळ नाही घेता, एवढी बाईट दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
करू प्रथम नमन, करू प्रथम नमन,
करू प्रथम नमन वंदू देव गजानन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन,
करू प्रथम नमन वंदू देव गजानन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन.
रिद्धी सिद्धीचा देवदाता, रिद्धी सिद्धीचा देवदाता,
रिद्धी सिद्धीचा देवदाता, रिद्धी सिद्धीचा देवदाता.
आज देवाने सांगितले काम तरी संपून गेलो आणि तुला कधी काय सांगितलं ना?
मला कधी काय सांगितलं म्हणजे मला इथे येऊन सांगितली.
तुला काय माहिती आहे, आम्हाला दोघांना सांगितली ना.
हा, हा, मोठा माहिती आहे तुम्हाला.
बोबडे बरोबर ना?
बरोबर, बरोबर आहे.
हा. त्याला काय झालं?
मेलो वासाड्यानू, देवाने आम्हाला काल कामगिरी सांगितलं नाही, आत्ता सांगितलं नाही.
अरे.
नमस्कार मंडळी, मला माहिती आहे हे तुम्हाला पूर्ण बघायला आवडेल आणि मी हे अर्धवटच दाखवतो आहे, पण माफ करा, थिएटरच्या नियमानुसार आणि नमनाच्या नियमानुसार इथे व्हिडिओ काढण्यासाठी, पूर्ण व्हिडिओ दर्शवण्यासाठी अलाउड नव्हतं, कारण हे पुढे प्रयोग करायचे आहेत आणि जर आता चित्रित केले तर पुढे थिएटरला कोण येणार नाही आणि थिएटरची मजाच जाईल. सो ह्या सगळ्या गोष्टींचा, नियमांचा पालन करून ह्या पुढे मी थोडं थोडंच क्लिप दाखवतो आहे. सो असं तुम्हाला बघायचं असेल तर थिएटरमध्ये नक्की या आणि आम्हालासुद्धा प्रोत्साहन करा, कारण हे सगळे कलाकार आहेत ते प्रत्येकजण ह्याला महिना महिना, दोन दोन, तीन तीन महिने रिहर्सल करतात आणि स्टेजवर परफॉर्मन्स करतात. सो तुम्हीसुद्धा थिएटरला आलात आणि बघितलात तर आम्हालासुद्धा एक वेगळीच मजा येते काम करण्यासाठी आणि आम्हालासुद्धा बरं वाटतं आणि तुम्हालासुद्धा लाईव्ह परफॉर्मन्स बघायला खूप छान आवडेल. व्हिडिओमध्ये बघण्यात आणि लाईव्ह बघण्यामध्ये खूप फरक असतो आणि तो तुम्हाला प्रात्यक्षिक येऊन समजेल. सो नक्की तुम्हाला प्रयत्न करा, क्रांतीचा जो हा नमन बघायचा असेल तर 7 तारखेला गडकरी रंगायतनला नक्की या, ठाणेला 7 फेब्रुवारी रात्री 8:30ला. प्लस रत्नागिरीमध्ये गुहागर तालुक्यामध्ये 15 तारखेला नरवणला सुद्धा आहे, 15 फेब्रुवारीला. सो तिकडे गावचे गुहागर पट्ट्यातले कोण असाल दापोली, सो नरवण ह्या गावी 15 तारखेला नक्की या रात्री. तर आता ही व्हिडिओ मी पूर्ण नाही दाखवू शकत, सो माफ करा.
आता इकडे निखिल दादा सेकंड गेटअप, क्रांती नाटक आहे, तर त्याचा गेटअप चाललेला आहे. हा, तर इकडे गेटअप चाललेला आहे निखिल दादा क्रांतीचा ना.
हा, क्रांतीचा.
हा, इकडे साडीच काहीतरी असणार आहे, तर तुम्हाला दाखवतो.
फायनली साडी नेसले. कॅरेक्टर असा आहे की मास्तर नसतो आणि त्याच्यामध्ये मास्तरी नसते, जी गॅदरिंग शिकवणारी, ती आजारी पडते आणि तिच्या जागेवर ऐन टायमाला मास्तर उभा राहतो साडी घालून. तसा कॅरेक्टर आहे, मजा येणार आहे. सो ह्याची व्हिडिओ तुम्हाला पूर्ण नाटकाची चित्रित नाही करू शकत. हां, आलो आलो, चला.
कोण ग?
बॅकस्टेजची धमाल. मावशी तालुक्यातनं दिसत पण नाही. तिकडे वगनाट्य चालू आहे, तुम्हाला नाही दाखवू शकत, सॉरी. सो थिएटरला यायला लागेल बघाय.
Backstage.
राहणार नाही, मराठी शाळा शिल्लकच राहणार नाही. पण या कोरोनानं मात्र प्रत्येकाच्या हातात 15 ते 20 हजारचा मोबाईल दिला. ज्या बालकाला कळत नाही त्या बालकाच्या हातात अँड्रॉइड पीस आला. 500 रुपये प्रत्येक पालकाला दर महिना त्याचा रिचार्ज करावा लागतो. इंग्रजी शाळा काढल्या ना तर आमची मुलं शिकतील असा हा कांगावा आहे. पण हे आमच्या माईक मुलं विसरतायत. हे राजकारणी ध्यानात घ्या. तुम्ही शिक्षक आहात, तुम्हाला काय सांगायची गरज नाही. बरं तो बघा
मार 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 मार, ए मार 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 मार, ये पटकन पटकन वरती, ये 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 पटकन पटकन,
माझा नातू बघा.
अगं पंडेबाय, तुझा नातू काय करतोय?
अभ्यास करतोय.
अगं कसला डोंबलाचा अभ्यास करतोय? अरे हा बघ, हा तर मोबाईलवर गेम खेळतोय. आणि हा बघ, हा रील बनवतोय मोबाईलवर. आणि हा आमचा शिक्षक, हा काय पुढील पिढीचं भविष्य करणार?
अरे मेल्या, तुझी कापडं फाटली होती तो वाटीवर रील होता ना? हा? अरे तुझ्या मुर्दिया रील काढायला बोलवतोय.
ही बघा मावशी, बघा मुर्द्या बोलली.
अरे मुर्द्या, तू मास्तूड आहेस ना, हे काय करतोयस रे? हा?
हा भेटला. हा चल, thank you. कार्यक्रम बघायला माझी भाची पण आलेली, श्रीषा. कसं वाटलं राहुलला?
एकदम भारी, मजा आली.
हा मजा आली.
हो.
मम्मी पप्पा कुठे आहेत? प्रथमेश पण आलेला. कसं वाटलं?
सॉरी ॲक्च्युली निखिल, पण ह्या शोला मला पूर्ण नाही बघता आलं, पण मी ट्राय केलंय.
मधीच आलास का?
ॲक्च्युली मी पण शूटला होतो, त्याबद्दल सॉरी.
हा, आलास हे महत्वाचं होतं. हा
पण म्हटलं भले शो नाही बघता आला पण निखिलला भेटून जावं.
अरे thank you thank you.
next Show नक्की बघायला येईल पूर्ण. आणि 28 तारखेला आपला शो
28 तारखेला दीनानाथ नाट्य मंदिर.
मचवायचा आहे.
होय, नाही सॉरी, दीनानाथ नाही, बोरवलीला प्रबोधनकार ठाकरे.
बोरिवली. Yes yes.
पप्पा आलेले खास पुण्यावरून.
हाय हाय.
कसा वाटला पप्पा?
छान शो झाला, मस्त झालाय.
मस्त आला ना? खास पुण्यावरून आलेले बघायला. चल चल, bye bye bye.
Bye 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 bye.
लास्ट EST आहे 12:22ची, ती आम्हाला पोचवेल वडाळ्याला. वडाळ्यावरून शेवटची 12:45ची काहीतरी ट्रेन आहे, ती भेटेल आम्हाला. तर चल बाय. वहिनी कसा वाटला? पहिल्यांदा बघितला नमन? बघितलेला काय अगोदर? हा, तू पहिल्यांदा बघितलास की? हा,
दिदून पहिल्यांदा बघितलं ना, मस्त डान्स केला नाही.
दिदून पहिला. दिदू कसा वाटला? डान्स केलास? कोण? चल सचिनदा. आणि पप्पा बरेच व्हिडिओमध्ये दिसत नाहीत, तर ते पुण्याला असतात. आणि दाखव, हे बघा आहेत पप्पा. बरेच व्हिडिओमध्ये दिसत नाहीत, तर लोक विचारतात पप्पा कुठे गेले, तर कामानिमित्त वेळ नाही भेटत त्यांना.
बाहेर गावी असतो.
आणि कसं होतं की हे येतात तेव्हा ब्लॉग वगैरे काही काही वेळेस नसतात, सॅटर्डे संडे येतात, पण कधी कधी ब्लॉग नसतात. पण आज योग आलेला आहे.
पप्पांना विचार पहिल्यांदा आलेत.
हा
नाही, छान शो झाला. मी पहिल्यांदाच शो बघितला, पण मस्त झाला.
हा, नमन पहिल्यांदाच बघितला की अगोदर?
हो, पहिल्यांदाच.
अच्छा,
पहिल्यांदाच बघितलं. म्हणजे मी कधी आपल्या कोकणात पण चान्स आलेला नाही बघायला.
कोकणात दापोलीत जास्त नाही, पण गुहागर पट्ट्यापासून आहे.
हां, त्यामुळे मुंबईत पहिल्यांदाच बघायला भेटलं.
हा ना. आणि ही सगळी टीम होती, त्यांनी सपोर्ट केला आणि यांच्यामुळं आज मॅनेज शक्य झालं. कलारंगचे हे सगळे सभासद आहेत आपले. सचिन दादा स्पेशली thank you.
दादा तो ऐसा बोल के हमको लाज होता है.
गाण्या, अरे बाय बाय.
बाय बंड्या.
काय नाही काय नाही हो, ऐसा अच्छा लागताय.
चल बाय, भेटू.
चल बाय, भेटूया 28च्या प्रयोगाला.
अरे 28 ला आहे नाही का?
हाय 28ला कोकण कन्या आहे नाही?
हा चालेल, चल बाय.
हा बाय. तर मित्रांनो, कालची व्हिडिओ कशी वाटली आणि हा जो क्रांती म्हणून नमन होता आणि त्यामध्ये नाट्य कलाकृती होती क्रांतीमध्ये, बराच असा त्याच्यातून समाज प्रबोधन घेण्यासारखं आहे. त्यामध्ये कांशे सरांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे. त्यामध्ये म्हणजे आजकाल मोबाईलचा युग, कोरोनाच्या काळापासून मोबाईल खूप आपली लहान लहान पोरं वापरतात, यूज करतात आणि सध्या फॅड चालू आहे रील्स वगैरे. मी पण रील्स करतो, रील्स स्टार आहे. पण म्हणायला गेलं तर कांशे सरांनी एक त्याच्यामध्ये एक चांगला बोध दिलेला आहे. त्यामध्ये तो रील्स वगैरे करा, म्हणजे ते करायला हवं आणि चांगल्या पद्धतीने करा. त्याचबरोबर रंगमंचावर उतरा. आणि आजकाल मुंबईतले रंगमंच हे प्रायव्हेट वगैरे रंगमंच बंद पडले, नाट्यगृह बंद पडले, त्या कारण की आजकाल कोण रंगमंचावर उतरायला जास्त बघत नाही. आणि सरांचा तेच होता आश्वासन की मुंबईच्या रंगमंचावर किंवा नाट्यगृहामध्ये तुम्ही उतरा, स्टेज परफॉर्मन्स करा आणि आपला काय अभिनय आहे ते स्टेजवर जास्तीत जास्त लोकांना सिद्ध करा. आणि बराच असा त्याच्यामधून समाज प्रबोधन आहे क्रांती ह्या नमन आणि नाट्यकलाकृतीमध्ये. आणि मलासुद्धा कांशे सरांनी ह्या नमनमध्ये घेऊन मी सुद्धा त्यांचं खूप आभार मानतो, कारण मुंबईच्या रंगमंचावर गेले 25 वर्ष अगोदरपासून ते कार्यरत आहेत आणि त्यांचा हा 168 का नाही 177 का 78वा प्रयोग होता आणि परत त्यांचा प्रयोग लावलेला आहे. म्हणजे कोकणी निखिल आणि कलारंग प्रोडक्शन आयोजित 7 फेब्रुवारीला ठाणे येथे गडकरी रंगायतनमध्ये लावलेला आहे. सो 7 तारखेला ठाण्याला यायला विसरू नका. इथं पोस्टर मी देतो आहे, कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे. आणि दुसरं आम्ही कोकणकर या कृष्णा येद्रे सरांचा सुद्धा नमनमध्ये मी काम करतो. ते सुद्धा नमन आहे 28 जानेवारीला, कुठे तर बोरिवलीला प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृहामध्ये आणि रविवार आहे त्या दिवशी. सो तिकडे सुद्धा यायला विसरू नका. आणि 7 तारखेला ठाण्या नगरीत कल्याण, दिवा, अंबरनाथ, बदलापूर, ठाणे, घाटकोपर ह्या एरियातली तुम्ही कोण असाल तर तिकडे कारण ठाण्याचे वगैरे सेंट्रल लाईनचा पब्लिक खूप असं मिस करतो इकडचे आणि खूप जण बोलतात इकडे कधी लावणार. सो ठाण्याला लावलेला आहे, यायला विसरू नका.